मी माननीय मंत्री महोदयांना काही सूचना अध्यक्ष महाराज करणार आहे. मला एका गोष्टीचं थोडंसं खंतही आहे अध्यक्ष महाराज. आता ही खंत व्यक्त करताना माझी माझी मोठी अडचण होते. मी काही बोललो की टीव्ही चॅनलवाले आपले दाखवतात घरचा आहेर, करता आजकाल पत्रिकेत आहेर आणू नये, आहेर स्वीकारल्या जाणार नाही असं लिहून येतं. मी काही बोललो की मग ते म्हणतात की मंत्री केलं नाही म्हणून नाराज आहे. खरं तर ते गाणं मला आवडते, कारण आमचे नेते ज्यांच्यावर मी मनापासून प्रेम करतो ते नितीन गडकरींचं नेहमीच एकदम मस्त गाणं ते गुणगुणतात की तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूं मैं, तेरे मासूम सवालों से परेशान हूं मैं. कधी कधी जेव्हा पत्रकार विचारतात की तुम्ही नाराज आहे का, तेरे मासूम सवालों से परेशान हूं मैं. शेवटी आम्ही या सभागृहात अध्यक्ष महाराज कोणत्या पदावर जाण्यासाठी आलो नाही. निवडणूक जिंकणे हे आमच्या आयुष्यात लक्ष नाही. आमच्या मतदारसंघाच्या दीनदुर्बल, शोषित, पीडित, अंध, अपंग, निराधार सह्याचं मन जिंकणं यासाठी अध्यक्ष महाराज आम्ही इथं मुद्दे मांडतो. मी मान्य उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून देऊ की खरं तर काय लक्ष दिलं पाहिजे. आज राज्याचं उत्पन्न वाढू शकतं, महत्तम संसाधनाचा उपयोग करता येतो. आता साधं स्टेट ओन टॅक्स रेव्हेन्यू, स्वतःचा कर महसूल कमी झाला आहे, मग त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. दोन हजार सतरा अठरा मध्ये आपला स्वतःचा कर महसूल जास्त होता, आता थोडा कमी झाला आहे. मग आपल्याला या संदर्भात या संदर्भामध्ये जे अधिकारी चमकेश आहे, काही अधिकारी कसे असतात, काम कमी चमचेगिरी जास्त, त्यांना मोठ्या पदावर देता कामा नये अध्यक्ष महाराज. ते मंत्री आले की एकदम हाजी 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 करतात. काही अधिकारी असतात जहां भी रखेंगे भगवान की मर्जी, पण काम करतात. मग अशा सर्व व्यवस्थेमध्ये आपल्याला उत्तम अधिकाऱ्यांची टीम करता येईल का? अध्यक्ष महाराज, जे अधिकारी टार्गेट पूर्ण करत नाही, मी उदाहरण देतो, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक्साइज रेव्हेन्यू पंचवीस हजार पाचशे आपण बजेटमध्ये सांगितलं, ऍक्च्युअल अचिव्हमेंट किती आहे? तेवीस हजार दोनशे बावीस. कारण काय? महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महाराज डुप्लिकेट दारू इतक्या मोठ्या प्रमाणावर पकडल्या गेली. आपण ते दारू विकणारे कोण आहे, त्यांच्या पाठीशी कोण आहे, हे करून त्यांचे पाय कायद्याच्या चौकटीत संविधानाच्या फटक्यांनी तोडले पाहिजे, तर आपला रेव्हेन्यू वाढेल. चोवीस पंचवीस मध्ये तीन हजार पाचशे कोटी रेव्हेन्यू आपण अंदाजित धरला, कालपर्यंत म्हणजे कालच्या तारखेपर्यंत एकवीस हजार नऊशे कोटी. अध्यक्ष महाराज, याकडे लक्ष दिलं पाहिजे. भाजीमध्ये मीठ वाचवून त्यामध्ये काटकसर करून त्याच्यामध्ये आपल्याला कोणताही अध्यक्ष महाराज फायदा होत नाही. मग माझी मागणी आहे, अरे डेअरिंग करा, काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी? अध्यक्ष महाराज, ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आहे आणि मी हे सांगू शकतो काय कर्जमुक्तीची रक्कम येणार आहे, वीस हजार कोटी. अध्यक्ष महाराज, मी तुमच्या माहिती करता सांगतो की वेतनावर आपण किती खर्च करतो. अध्यक्ष महाराज, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वेतनावरचा खर्च एक लाख बेचाळीस लाख सातशे अठरा कोटी होता. किती वाढ झाली?
दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये त्याच्यामध्ये वाढ झाली सोळा हजार तीनशे सोळा कोटींनी आणि खर्च झाला एक लक्ष एकोणसाठ हजार चौतीस कोटी. आता पंचवीस सव्वीस मध्ये किती वाढ केली? एक लक्ष बहात्तर हजार सातशे साठ कोटी, म्हणजे तेरा हजार सातशे सव्वीस कोटीची. निवृत्ती वेतनात किती वाढ झाली दोन वर्षात? तेरा हजार पाचशे पासष्ट कोटी. म्हणजे विचार केला अध्यक्ष महाराज तर एका वर्षामध्ये अध्यक्ष महाराज आपण एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देतो कर्मचाऱ्यांसाठी, दिलीच पाहिजे. एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देताना तिजोरीत, ठीक आहे, तिजोरीत पैसे नाही अध्यक्ष महाराज, आणि आपण कर्जमुक्ती देणार नाही, ही काही योग्य भूमिका होणार नाही. मला वाटतं की तुम्ही बेल वाजवली अध्यक्ष महाराज, मग मी नाही, तुम्ही <laughs> बेल वाजवल्याने इतर मुद्द्यांवर मी जात नाही, पण कृषी विद्यापीठे समृद्ध करणे, टेक्नॉलॉजीचा महत्तम उपयोग करणे, आत्मा बेशुद्ध जागा आहे त्याला कर्मचारी देणे, कारण त्याच्यामध्ये पस्तीस टक्केच कर्मचारी आहे. संजय गांधी श्रावणबाळ योजना, कारण आता तुम्ही दोन मिनिटं देऊ शकाल की नाही तर थांबतो अध्यक्ष महाराज, दोन तीन मिनिटं देऊ शकाल ना. संजय गांधी निराधार योजना कोणाच्या सुपीक डोक्यात आलं? आता म्हणाले ऑनलाईन करावं, करा ना, केलंच पाहिजे. पण ऑनलाईन करताना मी चंद्रपूरचे आकडे देतो आहे. काय झालं? नोव्हेंबर नंतर पैसेच नाही. कारण काय तर आत्ता अध्यक्ष महाराज अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पंचावन्न पैकी जानेवारी मध्ये ऑनलाईन फक्त छप्पन हजार सक्सेस झालं. कोणासाठी ही योजना? निराधार, विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटिता यांच्यासाठी ही योजना आहे. अजून छप्पन हजार चारशे बावीस लोकांची नाही. ते लहानपणी तुम्ही गाणं ऐकलं असेल, चाहे लाख करो तुम पूजा, तीर्थ करो हजार, दीन दुखी को ठुकराया तो सब कुछ है बेकार, गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे दस लाख देगा. अध्यक्ष महाराज निराधार योजनेचं अनुदान देत नाही. तुम्ही आता मग घंटी वाजवल्यामुळे माझ्या नावातच तशी घंटी आहे, ठीक आहे. वैधानिक विकास मंडळ का होत नाही अध्यक्ष महाराज? मी पत्र घेतलं अध्यक्ष महाराज, या पत्रामध्ये वैधानिक विकास मंडळमध्ये विदर्भ म्हणजे वसाहत आहे का आमची अध्यक्ष महाराज? तुम्ही विदर्भामध्ये जो विभाजित निधी आणि त्याच्यावर आता वैधानिक विकास मंडळच नाही. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आग्रहाची विनंती आहे की ताबडतोब केंद्र सरकारकडे जाऊन वैधानिक विकास मंडळाची स्थापना ही ताबडतोब केली पाहिजे. क्रीडा क्षेत्रामध्ये पाचशे अडतीस कोटी अध्यक्ष महाराज, आपल्याला मिशन ऑलिम्पिक करायचं आहे. खरं तर मी माझं मागणी पत्र हे सचिवांना आपल्या अर्थमंत्री महोदय दिलं होतं, पण त्यातला एकही मुद्दा आला नाही अध्यक्ष महाराज. काय मागितलं अध्यक्ष महाराज आम्ही? अध्यक्ष महाराज यामध्ये आपल्याला अभिमान वाटावा. माझ्या मतदारसंघातून अध्यक्ष महाराज मी अयोध्येच्या राम मंदिराला सर्व लाकूड आम्ही पाठवलं.
संसदेमध्ये कोणताही खासदार कोणत्याही रंगाचा, पक्षाचा, पंथाचा, जातीचा, धर्माचा असू द्या, संसद भवनाचा प्रत्येक दरवाजा, मी जाऊ शकलो नाही त्या दरवाजातून, पण दरवाजा मात्र आम्ही तयार केला. पीएमओ ऑफिस हे पूर्णपणे आम्ही तयार करतोय. काय मागणी केली? एक दहा एकर जागा आम्ही घेतली. Furniture F I D C, furniture industrial development corporation, forest industrial पंच्याहत्तर कोटी मागितले, अधिकाऱ्यांनी दिलेच नाही अध्यक्ष महाराज. का नाही दिले? तुम्ही जर हे दिलं असतं तर आम्ही पाच पाचशे कोटीचा एक्सपोर्ट फर्निचरचा केला होता असता आम्ही, पण नाही दिले अध्यक्ष महाराज. तुम्ही एकीकडे गडचिरोलीला पाचशे कोटी रुपये रस्त्यासाठी दिले, बाकीच्यांना दिले नाही. निश्चितपणे दिलं पाहिजे, पण पाचशे कोटी देताना तिथं स्किल वर्कर लागण्यासाठी मुलगा पॉलिटेक्निकचं पत्र दिलं, आलंच नाही. मिशन ऑलिम्पिक आलं नाही. अध्यक्ष महाराज, इकडे पर्यटनासाठी दहा वर्षासाठी आपण एक लाख कोटीची घोषणा केली. ताडोबा हे आंतरराष्ट्रीय पर्यटन क्षेत्र अध्यक्ष महाराज आता केलं नाही. आणि अध्यक्ष महाराज, हे खरं आहे की महाराष्ट्र थांबणार नाही, पण यासाठी काही गोष्टींकडे मी लक्ष वेधू इच्छितो. आपण निश्चितपणे या आपण इन्व्हेस्टमेंट आणली अध्यक्ष महाराज. माझ्या दोन स्पेशल अध्यक्ष महाराज विनंती आहे की तुम्ही सांगितलं की पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चौपन्न कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे, यासाठी सोळा लाख रोजगार निर्मिती होईल. मी माहिती घ्यायला गेलो अध्यक्ष महाराज की सोळा लाख रोजगारामध्ये माझा चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया यांना तसं मला स्किल द्यायचं आहे. ते म्हणाले अजून सोळा लाखामध्ये कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये हा रोजगार आहे हे माहीतच नाही. माझी विनंती आहे की याच्यामध्ये तुम्ही हा रोजगार जो तुम्ही देणार आहात यामध्ये सांगा ना, डिप्लोमा होल्डर किती आहे, मेकॅनिकल इंजिनियर किती आहे, सिव्हिल इंजिनियर किती आहे, त्यामध्ये आपल्याला अध्यक्ष महाराज किती ग्रॅज्युएट लागणार आहे, किती चार्टर्ड अकाउंटंट लागणार आहे, किती I T I लागणार आहे. अध्यक्ष महाराज ते मात्र दिलं नाही.
Mungantiwar यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहे, साहजिकच माजी अर्थमंत्री म्हणून त्यांचा मोठा अनुभव आहे, पण त्यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की शेतकरी कर्जमाफीसाठी वीस हजार कोटी रुपये लागतात आणि अशा अनावश्यक इतके खर्च आहेत की ते जर का नियंत्रणात आणले तर हे वीस हजार कोटी रुपये आपण बजेटमधून काढू शकतो. ही बाब सरकारला घरचा अहेर देऊन Sudhir Mungantiwarांनी विधिमंडळाच्या, खास करून विधानसभेच्या पटलावरती आणून सांगितली. त्यांचं अभिनंदन. आपण लाडकी बहीण योजना, त्यासाठी छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली. जवळपास नऊ लाख लाभार्थी बहिणी ह्या कपात झाल्या, म्हणजे कट झाल्या. त्यांना जे हप्ते पाच दिले गेले ते सुद्धा माफ केले गेले. त्या जर का अपात्र होत्या तर त्यांना लाभार्थी का बनवलं?
आणि मग त्यांना दिलेले पैसे हे सरकारनी स्वतःच्या खिशातून दिलेले नाहीत, ते जनतेचेच कर रूपी, महसूल रूपी गोळा केलेले पैसे आहेत. ते सरकारनं निवडणुकीच्या आधी ज्या आता अपात्र ठरल्यात लाभार्थी त्यांना दिले. मग त्यांच्याकडनं पैसे वसूल नाही, ती माफी झालेली आहे. म्हणजे अपात्र लाडकी बहीण लाभार्थ्यांकडनं पैसे घेणे नाही, तो जो काही लाभ पाच हप्त्यांचा त्यांना निवडणुकीच्या आधी मिळाला तो माफ झाला. मग कर्जमाफी का नाही हा सवाल उपस्थित होतोय. तो किती आकडा आहे की अशी माफी लाडक्या बहिणीसाठी ज्या आता अपात्र ठरल्या त्यासाठी माफ झालेले आहेत, हे सरकार काही सांगत नाही, गोलमाल उत्तर देत आहे. आणि तिथेच sudhir mungantiwarांनी सरकारला कोंडीत पकडलं. नुसतंच कोंडीत पकडलं नाही तर इतर असे अनेक खर्च आहेत, जसं की कर्मचाऱ्यांचं वेतन, त्यांना दिलेली वाढ, एवढंच नाही तर निवृत्ती वेतन, ते दोन्ही मिळून जी रक्कम होते त्यापेक्षा कमी ही शेतकरी कर्जमाफीची वीस हजार कोटींची रक्कम होते. मग ती सरकार का देऊ शकत नाही? मागणी नसतानाही महाशक्तीपीठ किंवा शक्तीपीठ महामार्ग हा का बांधला जातोय, ज्यासाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये लागणार आहेत? मग हा खर्च का? हा कोणता अजेंडा आहे? आणि शेतकरी जे तिथे आत्महत्या करतायत, कर्जबाजारी होत आहेत, त्यांना कर्जमाफी का नाही? हा सवाल sudhir mungantiwarांनी उपस्थित केलाय. त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन, कारण शेतकऱ्याच्या वतीनं, खास करून कोरडवाहू शेतकऱ्यांच्या वतीनं कोणीतरी एक ज्येष्ठ नेता हा बोलायला हवा होता. ते काम sudhir mungantiwarांनी भाजपचे ज्येष्ठ आमदार म्हणून, माजी मंत्री म्हणून केलेलं आहे. त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. धन्यवाद.